ज्ञानेश्वर महाराज पालखीचे पंढरपूर तालुक्यात आगमन झाले आहे. पंढरपूर तालुक्यातील टप्पा येथे संध्याकाळी साडेचार वाजता माऊलीच्या गजरात स्वागत करण्यात आले. यावेळी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार भारत भालके, पंचायत समिती सभापती शिवसेना पंढरपूर तालुका प्रमुख व पंचायत समिती सदस्य संभाजी शिंदे, चंद्रभागा कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे, सभापती दिनकर नाईक नवरे, उपसभापती अरुण घोलप, गटविकास अधिकारी ज्ञानप्रकाश घुगे, तहसीलदार मधुसूदन बर्गे, भगवान चौगुले, प्रणव परिचारक आदी उपस्थित होते. यावेळी येथील पिंपळाच्या झाडाखाली संत ज्ञानेश्वर व संत सोपान काका या बंधूंची भेट वारकरी याच देही याच डोळा पाहत होते. या दोन्ही बंधूंची भेट झाली त्यावेळी माऊलीचा एकच जयघोष झाला. टाळ्यांच्या कडकडात आनंद व्यक्त करण्यात आला. सकाळी वेळापूरवरून मुक्काम करून माऊलीच्या पालखीने ठाकूरबुवा येथे रिंगण सोहळा पार पडला. त्यानंतर दुपारची विश्रांती तोंडले बोंडले येथे झाली व पुढे संध्याकाळी पालखीचे पंढरपूर तालुक्यातील टप्पा या गावात प्रवेश केला. त्यावेळी वारकऱ्यांनी पांडुरंगाच्या नगरी पोहोचलो, वारी पूर्ण झाली म्हणून आनंदाने पांडुरंगाचा धावा केला.
सोळा दोन हजार सतरा टप्पा इथं सोपान काकाची आणि माऊलींची ही भेट झाली. या भेटीचं महत्व असं आहे की स्वतः भावांची भेट झाली पालखी सोहळ्यामध्ये, हे वैशिष्ट्य आहे. हे जगामध्ये कुठंच नाहीये, हे फक्त ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यामध्येच आहे.
तर संत तुकाराम महाराज पालखी सोहळा पिराची कुरोली येथे मुक्काम मार्गस्थ झाली. तर ज्ञानेश्वर महाराजांचा व सोपान काका महाराजांचा पालखी सोहळा भंडी शेगाव मुक्कामीकडे मार्गस्थ झाला. यावेळी वारकरी कीर्तन, भजन, भारूड आदी करीत होते. यावेळी पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी पालखी सोहळा पाहण्यासाठी व दर्शनाकरिता गर्दी केली होती.